त्याची ट्रीटमेंट मी बारा वर्षापूर्वी केली होती. बारा वर्ष म्हणजे एक तप झालंय, एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, बारा वर्ष झालेत त्यांची ट्रीटमेंट करून. तर त्या माझ्याकडे आल्या होत्या बारा वर्षापूर्वी. त्यांना पोटामध्ये थोडंसं संडासला जायला त्रास होत होता आणि संडासमध्ये रक्त पडत होतं, वय वजन कमी होत होतं, जेवण कमी होत होतं. आणि मग त्यांना असं इथं चेकअप केलं तर त्याच्यामध्ये पोटामध्ये, मोठ्या आतड्यामध्ये आणि रेक्टम गुदद्वाराच्या जागी कॅन्सरची गाठ आहे म्हणून डायग्नोस झालं, निदान झालं. आणि डॉक्टरांनी सांगितलं की आता तो आतड्याचा भाग काढावा लागेल, संडासची जागा बदलावी लागेल आणि संडासची जागा बंद करून इथं वर बॅग येईल, मोशनची बॅग येईल असं सांगण्यात आलं होतं. तर केलं की काय तसं घाबरायचं कारण नाही. आता टेक्नॉलॉजी चांगली आहे, नवीन नवीन इन्स्ट्रुमेंट्स आहेत, एक्सपर्टाईज आहेत आणि त्याच्यामध्ये मग आम्ही त्यांचे मोठं ऑपरेशन केलं. त्याच्यामध्ये आम्ही संडासची जागा, कॅन्सर ट्युमर तर पूर्ण काढला, पण त्याच्याबरोबर संडासची जागा आम्ही परत रिपेअर केली. नॅचरल जसं आहे तसं अत्याधुनिक स्टेपलर सर्जरी म्हणतो त्याला आम्ही, stapler surgery, double stapler anastomosis म्हणतो. तर त्या त्या प्रकारच्या अत्याधुनिक सर्जरीनी ट्युमर काढून ती परत आतड्याची जागा जोडली, मोशनची जागा परत जोडली आणि विदाऊट बॅग आज पण बारा वर्ष झालेत, त्या नॉर्मल आहेत, जेवण वगैरे चांगलं करतात, काम करतात, शेतामध्ये काम करतात आणि त्यांना नातवंड आहेत, त्यांच्याबरोबर खेळतात, सगळं करतात. तर अशा आमच्या अंजनाबाई आमच्या समाजामध्ये एक उदाहरण आहे.